विशेष पुस्तिका होती, हा?
स्मरणिका.
स्मरणिका, त्या स्मरणिकेमध्ये लेख लिहिलेला, त्या लेखामध्ये ही गोष्ट सांगितली. गुरुजींचं हे अनंत जन्माचं पुण्य बरं का, याची गोष्ट सांगतो तुम्हाला. ते चिंचोलीला नोकरीला, मोराचा चिंचोलीला चालता चालता 2 मिनिटात सांगतो. चिंचोलीला नोकरीला असं गुरुजीचा आणि आळंदीचा काहीही संबंध नव्हता. होता अण्णा, काही संबंध नाही. हो, काही संबंध. अण्णा म्हणजे आमच्या गुरुजींचे पुतणे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तिथं गेल्यानंतर त्यांना स्वप्न पडायचं, तिथं स्वप्न पडायचं, समाधी यायची, मोठी नदी व्हायची. समाधी आणि नदी हे त्यांच्या स्वप्नात येत असत. त्यांनी सांगितलेलं आहे हे, दुसऱ्या कोणी नाही. आणि ते कोण होते, माप थोपटे, थोपटे होते. ते थोपटे यायचे ना, त्यांनी पण सांगितलेली ही गोष्ट बरं का. म्हणजे मी काय मनाने सांगत नाही, तर थोपटे आणि गुरुजींनी सांगितलं. समाधी आणि अशी नदी वाहताना यायची, स्वप्नातून जाग व्हायची पडून आणि उठायचे, झोप येत नसत. मग त्यांनी घरामध्ये कानिफनाथ देवता असल्यामुळे कानिफनाथाचाच काहीतरी चमत्कार आहे आणि मग कानिफनाथाला मी भजत नाही म्हणून कदाचित असं होत असं, म्हणून कानिफनाथाच्या वाऱ्या, कानिफनाथाचं वगैरे असं त्यांच्या थोरले बंधू त्यांनी सांगितलं कानिफनाथाला जाऊन या, कानिफनाथाला जा. हे कानिफनाथाला जायचे यायचे, पण ते काय स्वप्न पडायचे बंद होत नसत. एक दिवशी ते जे थोपटे आहेत त्यांची वडिलांची वारी असायची बरं का, दरवारी. आणि त्या काळात दुर्गम परिस्थिती, नदीला पाणी, त्याच्यातून ते वारीला यायचे पायी पायी. हो, अर्थात तिकडून ते पडले आजारी वडील त्या थोपटेचे. आणि थोपटे म्हणजे गुरुजींच्या वयाचेच, बरोबर तरुण असलेले, साधारण 18-20 वर्षाचं वय. मग ते म्हटले त्या थोपट्यांना की तू वारीला जा, माझी वारी जाय. आणि जायचं तर काय करायचं, इथून जायचं, हो, पहिले इंद्रायणीचं दर्शन घ्यायचं, पाय धुवायचे, नंतर समाधी दर्शन घ्यायचं आणि देहूकर माऊलीचं दर्शन घेऊन यायचं, असं सांगितलं. देहूकर माऊली त्यांचे गुरु. त्यामुळं थोपटे निघाले. थोपटे निघाल्यानंतर गुरुजी भेटले होते. म्हटले चल आपण जाऊ वारीला. म्हणलं कुठं वारीला? म्हणजे आळंदीला. आता कसं जायचं इतक्या लांब आपण? म्हणजे सायकलवर जायचं. तरुणपणात माणूस काही करतं. मी इथून आंबडला सायकलवर गेलो होतो आळंदी, मोटरसायकलवर तर त्याच्यापेक्षा लांब. हे आमचे आहेत सहकारी. हो, म्हणजे कोल्हापूर एकदा मोटरसायकलीने गेलो आम्ही. काय काय तरुण येड असतं माणसाचं. गुरुजी सायकलीवर बसले, निघाले, मध्ये रस्त्यात पाणी, सायकली डोक्यावर घेतल्या आणि अलीकडे आले. आणि अलीकडे येऊन आले ते वारीला. आणि वारीला आल्यानंतर हीच इंद्रायणी, हीच ती समाधी. ओक्साबोक्शी रडायला लागले की हेच आपलं ठिकाण आहे आणि आता आपल्याला इथे यायचं असं ठरवलं त्यांनी. आणि लगेच ते समाधी दर्शन झाले की माऊलीकडे गेले. माऊलीकडे नेल्याबरोबर माऊलीचं दर्शन आणि तिथंच माळेची दीक्षा आणि तिथंच गुरुत्व बुद्धी निर्माण झाली. आणि मग बदली करून घेण्याचा प्रयत्न केला, चरोलीला झाली आणि चरोलीवरून राहायला इथं आले. आणि मग या मंडळीने गुरुजींचं योगाने लग्न इथंच करून दिलं की जे भक्त होते, भजन प्रेमी होते, दशरथ दाते, त्यांची मुलगी दिली. आणि ती मुलगी दिल्यानंतर राहायला त्याच धर्मशाळेत गेले गुरुजी. आणि गुरुजी देवकर माऊलीकडे अध्ययन केलं. ते अध्ययन काय काय केलं तिथं, संस्कृत पुस्तक, त्यानंतर गीता, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी, त्याच्यानंतर काय ग्रंथ काय काय झाले ते, आणि त्यानंतर माऊली साधक आश्रमात कीर्तन असं माऊलीचं, बरोबर ना आहे का नाही?
होतं
साधक आश्रमात कीर्तन असं, तर त्या कीर्तनाला गुरुजी बरोबर जात असत. आणि गुरुजी बरोबर जात असत तर माऊलीची शरीर थकलेली शरीर यष्टी, त्यामुळं माऊलीने तिकडे एक दिवशी गेल्यानंतर म्हटले आता तू इथंच शिक. म्हणून मग साधक आश्रमामध्ये अध्ययन आणि साधक आश्रमाचा संबंध.
देवकर माऊलीकडे 1966ला आम्हाला पंचीकरण सांगितलं गुरुजींनी.
हो, 1966ला पंचीकरण ग्रंथ हो महाराज म्हणजे आदिनाथ महाराज वगैरे यांनी गुरुजींच्याकडे ऐकलं, याला म्हणतात कृतज्ञ. विठाला 1966 बरं का, 1966ला 66 आणि 77ला मग स्वतंत्र इकडं पाठ सांगायला सुरुवात केली. 66 तिथं व्याकरण आणि पंचीकरण हे ग्रंथ सांगत असत. म्हणजे त्यावेळेस पासून गुरुजी देवकर म्हणून देव एकदा आले, देवकर माऊलीचे झाले आणि माऊलीनी महाराजांच्याकडे म्हणजे साधक आश्रमात नेलं आणि तिथं मग तिथले झाले. अर्थात असा.